हाय यूट्यूब फॅमिली, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण असा एक हरभऱ्याची डाळ भिजू घालून पदार्थ तयार करणार आहोत. खूप छान लागते हे पदार्थ म्हणा किंवा सुकी मोकळी भाजी म्हणा. हे पहा, मस्तपैकी डाळ आपली भिजल्या गेलेली आहे. पहा किती छान, असं सहज जरी बोटानं दाबलं तर भाग पडत आहेत. आता आपण ही डाळ खूप छान भाजली गेलेली आहे. तर आता हे मिक्सर मिक्सरमधून आपण जराशी जाडसर दळून घ्यायची आहे, दळून घेऊ. हे पहा, खूप छान पद्धतीत आपण जाडसर दळून घेतलेले आहे. काही हरभऱ्याच्या याच्यामध्ये डाळिंबा पण आहेत, खायला खूप छान लागतं म्हणून असं जाडसर दळून घेतलेलं आहे. हे पहा, मस्तपैकी त्याच्यासाठी फोडणीसाठी साहित्य घेतलेलं आहे. कांदा चिरून घेतलेला आहे, लसण वाटून घेतलेला आहे, पहा जिरे आणि याच्यामध्ये मसाले टाकण्यासाठी लाल तिखट, श्रद्धा मसाला घेतलेला आहे, सावजी मसाला, हळदी पावडर आणि मीठ घेतलेला आहे. आपण शेगडीवरती कढई ठेवलेली आहे. हे सर्व तयारी करून करून घेताना तेल गरम झाले का नाही आता आपण चेक करून घेऊ. याच्यामध्ये कढीपत्ता राहिला होता घ्यायचा, कढीपत्ता पण आपण घेतलेला आहे. चला तर मग तेल गरम झाले का नाही पाहून घेऊ. रेसिपी पूर्ण पहा, मगच तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पहा, रेसिपी मगच तुम्हाला समजेल कशी केली कशी नाही. तर पहा मग रेसिपी आता आपल्याला कशी करायची आहे. हे पहा, तेल गरम झाले का नाही चेक करून पाहू. मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे. सर्वप्रथम आपण जे लसण वाटून घेतला होता ते फोडणीमध्ये लसण टाकू. लसण टाकला की जिरे घ्यायचे. लसण पहा गोल्डन ब्राऊन झालेला आहे, जिरे पण तडतडत आहेत. आता आपण मस्तपैकी कांदा जे घेतला होता चिरून ते कांदा टाकून घेऊ. पहा लसण किती मस्त गोल्डन ब्राऊन वर झालेला आहे. लसणाचा वास खूप छान येत आहे.
मस्तपैकी कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊनवर भाजून घ्यायचा आहे. छानपैकी आपण भाजून घेऊत कांदा. हे पहा, मस्तपैकी आपला गोल्डन ब्राऊनवर किती सुंदर कलर आलेला आहे कांद्याला. आपण जे खडे मसाले घेतले ते आता ते खडे मसाले सर्व टाकून घेऊ. मस्तपैकी आता आपण दोन तीन सेकंद तेलामध्ये मस्त हे मसाले आता आपण भाजून घेऊ. हे पाप हे पूर्ण मसाले मस्त भाजल्या गेलेले आहेत. आता आपण जे आपण मिक्सरमधून हे डाळ दळून घेतली होती ती डाळ टाकून घेऊ. हे डाळ टाकून घेतलेली आहे. आता मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊ. हे पहा, खूप मस्तपैकी आपण मिक्स करून घेतलेले आहे. आता झाकण ठेवून आपण पाच सहा सेकंद मस्त याची खरपूस वाफ काढून घेऊ. खरपूस वाफ करून घेतली की पाच सहा सेकंद खूप छान वाफेवर शिजला जातं. हे पहा, पाच सहा सेकंद झालेले आहेत. आपली पहा किती मस्तपैकी तयार झालेला आहे हे भाजी सुकी हरभऱ्याची डाळाची वाटून केलेली. आता आपण हे काढून घेऊ. या भाजीला तुम्ही काय म्हणता काय नाही नक्की मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये. खूप छान लागते हे चपातीसोबत. आपण प्रवासामध्ये सुद्धा अशी भाजी नेऊ शकता. हे हरभऱ्याची डाळ भिजू घालून दळून करून, किंवा समजा मुलांना काहीच जर भाजीला नसेल तर टिफिनला देऊ शकता. हे खूप छान लागते भाजी पोळीसोबत खायला. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता कमेंटमध्ये सांगत जा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
Rani Dahiphale recipe या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण पाहत जा, तरच तुम्हाला रेसिपी समजेल कशी बनवली कशी नाही, नाहीतर तुम्हाला रेसिपी नाही कळणार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.